जिल्हा परिषद गटात Shiv Sena, Bharatiya Janata Party, Republican Party of India या महायुतीचे तीन उमेदवार आज निश्चित झाले. जिल्हा परिषदेसाठी संभाजी अलदर, कोळा पंचायत समिती गण यासाठी शिवाजी घेरडे शिवसैनिक, शिवसेनेचे नेते आणि खाली जुनोली पंचायत समिती गणासाठी पोपट गडदे हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निश्चित झाले आहेत. आमचा त्या ठिकाणी शिवसेनेचा युवा नेता आणि एक तडफदार नेतृत्व आदरणीय आबा पाटील हे उमेदवार होते आणि त्यांनी गेली एक वर्षभर त्या गणात निवडणूक लढवण्याची मजबूत तयारी केली होती. सर्व कार्यकर्त्यांची तीव्र इच्छा होती शिवसेनेच्या की उमेदवार आम्हाला हा द्यावा, परंतु काही ठिकाणी तडजोडी कराव्या लागते. युती करत असताना मागं पुढं सरावं लागतं आणि त्यातून शिवसेनेला गणाच्या जागाही जादा आलेल्या आहेत. त्यामुळं आम्ही आबा पाटलांची समजूत घातली आणि त्यांनी माघार घेतलेली आहे. गडदे भाजपचे हे उमेदवार झालेले आहेत, परंतु आबा पाटलांचं भविष्याचं राजकारण, राजकीय अस्तित्व आणि त्यांना पाठबळ देणं हे शिवसेनेचं कर्तव्य आहे. निश्चितपणानं आमचे पक्षप्रमुख, या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब हे आबा पाटलांना आशीर्वाद देतील, त्यांना पाठबळ देतील, त्यांचं भविष्याचं नेतृत्व उभा करतील.